हे हे फॅमिली, नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज बघा आपण काय बनवणार आहे, महाराष्ट्राची स्पेशल जे धिरडे आणि रस आहे ते आज आपण बनवणार आहे. तर आंब्याचा सीझन आला तर आपल्याला माहिती आहे आपण महाराष्ट्राचे लोक काय बनवतो, धिरडे रस, आमरस, पोळी रस, पोळी रस, धिरडे रस तेच आपण बनवतात. तर आज पोळी तर अजून नाही झालेली आहे, पाडव्याच्या दिवशी बनवलं होतं तसं पोळी रस, आणि आज आपण बनवणार आहे धिरडे आणि रस. तर धिरडे कसं बनवतात त्याच्यासाठी तुम्ही दोन वाटी जर उडी कढीपीठ घेतलं तर एक वाटी जे आहे ते जवारीचं पीठ घ्या आणि अर्धी वाटी जे आहे ते गव्हाचं पीठ घ्या.
इथं ब्लर आलंय.
धिरडे जे आहे त्याच्यासाठी आपण पीठ भिजवलेलं आहे आता, आणि त्याला व्यवस्थित म्हणजे थोडंसं भिजू द्यायचं, जेणेकरून आपले जे धिरडे आहेत ना खूप नरम आणि एकदम मस्त येतील, असं छान येतील पीठ भिजलं की. मग आता भात झालेला आहे माझं आणि वरण पण झालेलं आहे, बघताय तुम्ही वरण उकळत आहे. आणि आता मी रस बनवणार आहे. का धिरडे रस हा एकदम बेस्ट कॉम्बिनेशन असतो महाराष्ट्राचे. जर तुम्ही महाराष्ट्र, लातूर ह्या साईडचे किंवा कर्नाटकचे सुद्धा असेल तर तुम्हाला ही पद्धत जी आहे ती माहिती असेल. रस धिरडे आपण जेवतो, specially Latur side Latur side आणि कर्नाटक साईड हे बनवलं जातं. तर आता ही जे रस आहे ते पण मी कट करूनच ब बनवते, म्हणजे जेणेकरून की जो थिकनेस आहे, आपला जो रस आहे तो घट्ट होतो, चांगला होतो. गावाकडे सहसा तुम्ही बघत असाल की जे रसाचे आंबे असतात ना, रसाचे वेगळे असतात आंबे, ते माहिती असेल तुम्हाला. तर ते हाताने हे करून स्मॅश करून त्याला बनवलं जातं रस, पण ते तेवढं घट्ट पकडत नाही असं. आणि हे जे आहे ना थोडंसं कट करून आपण मिक्सरमध्ये फिरवलं, थोडंसं दही हे सॉरी त्याच्यामध्ये थोडंसं साखर आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. साखर थोडं जास्त पण लागू शकतो, तुमचे आंबे कसे आहेत त्याच्यावरती डिपेंड करतो.
तर मस्त बनवायचं रस एकदम घट्ट झा होतो मिक्सरमध्ये बनवलं की. तर मी नेहमी मिक्सरमध्येच बनवतो, एकदम छान लागतं घट्ट घट्ट बरं. आणि आता ह्याच्यामध्ये पीठ भिजलेलं आहे आपलं आणि आता मुलांना भूक पण लागली आहे, म्हणजे की लवकर गरम गरम धिरडे बनवतो आपण. तर त्याच्यामध्ये थोडंसं कांदा जे आहे ना ते खिसून टाकायचं. ज्या वेळेला आपण धिरडे करतो पीठ भिजल्यावरती, ज्या वेळेला आता मला करायचं आहे समजा, तेव्हा आपण कांदा त्याच्यामध्ये खिसून टाकायचं. त्याच्याने काय होतं की कांद्याचं कारण असतो की तीन पीठ एकत्र आहे त्याच्यामध्ये, ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ. त्याच्यामुळे ना कोणाकोणाला काय असतो की ॲसिडिटी होऊन जाते, त्याच्यामुळे डायजेशन होत नाही थोडंसं. त्याच्यामुळे हा कांदा टाकला जातो, कारण कांदा कशासाठी असतो तो गॅस पास करतो कांदा आणि डायजेशन लवकर म्हणजे गॅसच ॲक्च्युली होत नाही, त्याच्याने पोट गुप्प पकडतो, असं थोडंसं प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कांदा आपण त्याची चवसुद्धा वाढते आणि तो गॅसचा जे प्रॉब्लेम आहे तोसुद्धा नाहीसा होतो. म्हणून एकदम भारी असं. आणि कधी ना तुम्हाला असं वाटत असेल की नाही रात्री बनवायला खूप कंटाळा आलेला आहे, तर मी हे ट्राय करते, म्हणजे हेच बनवते मी सहसा, ट्राय नाही करत, बनवते. समजा दुपारचं भरपूर काही आहे आणि रात्री आता असं काहीतरी स्पायसी खमंग खाऊ वाटत आहे, तर ह्याच्यामध्ये आता हे धिरडे जेव्हा बनवतो तर आता ह्याच्यामध्ये टमाटे वगैरे टाकत नाही, पण ज्या वेळेला मी रात्री बनवते म्हणजे दुसरं आता काही करण्यापेक्षा दुपारचं थोडं आता काहीतरी थोडं लाईट करायचं आणि झोपी जायचं असं विचार असलं तर मग मी हेच बनवते. पण त्यावेळेला ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची चिरून, टमाटा असतो टमाटा खिसून टाकायचं, गाजर असतो गाजर खिसून टाकायचे, असं काही आपण वेगळे वेगळे भाज्या वगैरे ॲड करून त्याच्यात टाकलं ना तर रात्री जे लाईट वेट आपण जेवतो थोडं हलकं फुलकं ते सुद्धा खायला एकदम भारी असतं.
मुलं आता दुपारचे झोपले होते, आता गेलेत बाहेर. थोडंसं खूपच डोकं दुखतंय, खूपच असं अंग वगैरे दुखतंय. एकतर असं हे वातावरण थोडंसं चेंज झालेलं आहे आणि आता कामं भरपूर पडलेले आहेत. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलवरती. ह्या जे ब्लॉग आहे ह्याच्यामध्ये मी डेली रुटीन ब्लॉग टाकते आणि आज आपण एक चॅलेंज घेणार आहे. हा खूप जास्त डोकं वगैरे दुखतंय तरी पण एक चॅलेंज घेणार आहे आपण आणि तो आहे मला अर्धा तासामध्ये माझे सगळे कामं मला आवरायचे आहेत. अर्धा तास. कसं असतो की आपण घरी जेव्हा आपल्याला काही टाईम लिमिट नसतो तर आपण आरामशीर दिवसभर एखादं काम करू शकतो, दिवसभर लावून जातो त्याला काम करायला. तेच एक टाईम सेट केलं की आपण बरोबर त्या टाईममध्ये करायचं आहे आपल्याला, म्हणून मग तो आपण खूप फास्ट फास्ट काम करतो. तर मी आज चॅलेंज घेणार आहे. अर्धा तासामध्ये मला किचनचा तुम्हाला पसारा दाखवणार आहे. पूर्ण किचनचा पसारा आवरायचा आहे, पूर्ण घर झाडायचं आहे आणि कपडे वगैरे घडी करायचे, म्हणजे जे आपले संध्याकाळचा टाईम असतो आणि चहा प्यायचा ते वेगळा टाईम असणार आहे त्याच्यामध्ये. तर अर्धा तासामध्ये मला पूर्ण करून काम करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला एकदा जे किचनची हालत आहे ते दाखवून देते.
ही किचनची हालत आहे आणि आता थोडंसं हे झालं होतं म्हणून मी आज इच्छाच झाली नाही, कारण आज थोडंसं वीकनेस येत होता, वेगळंच येते, एक उन्हाळ्यामुळे जेवण जात नाही आणि आज ह्या आठवड्यामध्ये खूपच उपवास झालेले आहेत, म्हणून आज भांडे घासले नाही तर मी रोज क्लीन करूनच मग आपलं काम आवरते. पण आज तसंच थोडंसं आराम करून घेतलं, गोळी घेतली, मग तसेच भांडे पडलेले आहेत. मग म्हणलं की आपल्याला व्हिडिओ शूट करायचा आहे, कारण डेली ब्लॉगमध्ये आता म्हणूनच मध्ये डेली व्हिडिओ अपलोड होत नव्हते, कारण तब्येत थोडीशी खराब होती माझी. आणि आता म्हणलं की अपलोड करायचं आपल्याला व्हिडिओ, मग आता शूट करायचं आहे. तर तेच आजचं जे चॅलेंज असणार आहे, आपण अर्धा तासामध्ये आपल्याला पूर्ण किचन वगैरे सगळं आवरायचं आहे. तर किचन तुम्ही बघितलेलं आहे की माझं किचन किती घाण झालेलं आहे म्हणजे. आणि चला मग आता आवरूया, चहा वगैरे मग आपण नंतर पिऊया. आणि अशाच प्रकारचे काहीतरी चांगले ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Start the blog. Time जे आहे ते पाच वाजले. अर्धा तासाचं चॅनल लावलं आता डन झालेला आहे. हे बघा भांडे भिंडे माझे सगळे झालेले आहे.
फक्त हा पुसायचा आहे एवढं, हा एवढा पुसायचा आहे. आणि कपडे कपडे वगैरे आवरलेले आहे आणि हे झाडू पण घेतलेलं आहे. आता जरा तोंड धुते, फ्रेशअप होते. आणि आज उपवास आहे त्याच्यामुळे थोडं रस आणायला लावलेला आहे. म्हणजे ह्या वेळेला आधीच गरम होत आहे, मग चहा पिण्यापेक्षा मला असं वाटतं की थोडंसं आपण रस प्यायला पाहिजे, म्हणून रस आणलेला आहे. आणि तो टाईम सेट असल्यामुळे मी रस म्हणलं की नंतर पिता येईल म्हणून मी रस पण तसंच ठेवलेला आहे. चला आता रस एन्जॉय करूया. आणि श्री समर्थला आम्ही आज आणलेलं आहे बनियान. तर समर्थ आता बनियान घालून दाखवणार आहे आमचं की माझ्या क्युटीला कसे दिसतात बनियान. आहा, आ गया है देखो बॉडीगार्ड, आ गया है देखो बॉडीगार्ड.
ये क्या पीछे आएगा क्या?
हम्म. हम्म.
सर मी घालतो.
घाललं तेवढं प्रेमानं तर घालून घ्यायचं नाही.
ना असं घासू का जरा, घासू का असं घासते घासते असं घासते घासते
अरे नको ना, अरे नको ना, नको ना.
एवढं मळ निघते माहिती का घामाने,
आता बनीन निघणार नाही.
त्याला चिटकून बसते का मग फिट आहे ना.
<laughs> बाई जम्पर घाल.
आलं मला, आलं मला, आलं मला, आलं मला.
ते स्त्रीला बी येते कपडे.
किती खुशी होईल रे ग मा याला, त्याला बी पाहिजे.
आता त्याच्यावरच राहायचं बरं, घरी राहिले की.
हा.
मुलं खरंच लहान लेकरं किती भोळे असतात ना. एखादं थोडीशी बनियान काय आणून दिलं, छोटी एवढी छोटी वस्तू, किती खुश होऊन गेलेले आहेत माझे लेकरं. म्हणजे प्रत्येक लेकरं असंच असतात. आणि कधी कधी वाटतं एक मुलगी राहिली असती तर बरं झालं असतं, पण नाही आहे. ठीक आहे, लाईक शेअर सबस्क्राईब, व्हिडिओ आवडलं तर.